लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला शासनाच्या सर्व योजनांच्या माहिती भेटत असतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजनेच्या जे पैसे आहेत, 2 महिन्याचे इन्स्टॉलमेंट सरकारने 15, 16, 17 हा तीन तीन दिवसात महिलांच्या खात्यात जमा केलेले आहे. तरीसुद्धा बरेच महिलांच्या बँक खात्यात हा पैसे जमा झालेला नाही. आता त्यांच्या खात्यात का जमा झालेला नाही याचंही उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात हा फॉर्म भरलेला आहे त्यांच्या पैसे कधी येणार आणि त्यांना नेमकं किती पैसे मिळणार याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, ज्या महिलांनी 1 जुलै ते 30 जुलैपर्यंत आपला फॉर्म भरलेला असेल त्यांना अप्रुव्हलही मिळालेला असेल आणि त्या महिलांच्या जर बँक खातेसोबत आधार लिंक असेल तर त्यांचे पैसे जमा झालेले आहे. आणि जर महिलांच्या बँक खातेसोबत आधार लिंक नसेल तर त्या महिलांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नसेल. मग आता त्यांना कधी मिळणार, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. दुसरी गोष्ट, ज्या महिलांनी 31 जुलै ते आतापर्यंत जे फॉर्म भरत आहे त्या महिलांना पैसे कधी मिळणार आणि नेमकं किती मिळणार. बघा, ज्या महिलांनी मागच्या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात फॉर्म भरलेला आहे आणि त्यांच्या आधार बँकसोबत आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही, तर त्या महिलांना एकूण 3 महिन्याचे इन्स्टॉलमेंट म्हणजे 4500 रुपये देण्यात येणार आहे. म्हणजे हे जुलै महिन्यात फॉर्म भरलेला आहे पण त्यांच्या बँक खात्यात आधार लिंक नसल्यामुळे ते पेंडिंग राहील. त्या महिलांना पुढच्या टप्प्यात एकूण 3 इन्स्टॉलमेंट मिळणार आहे 4500 रुपये. आता ज्या महिलांनी पोर्टलच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना अप्रुव्हलही मिळालेलं असेल तर त्या महिलांनाही पैसे मिळालेले नसेल तर त्यांनाही पुढच्या महिन्यात एकूण 3 इन्स्टॉलमेंट देण्यात येणार आहे. म्हणजे 4500 रुपये त्या महिलांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा केले जाणार आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही अर्ज भरलेला असेल आणि तुम्हाला मंजुरीही मिळालेली असेल आणि तुमच्या बँक खात्यात पैसे पडले नसेल तर त्या ठिकाणी एकच प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे तुमच्या बँकेत आधार लिंक नसणे. त्यासाठी आपला बँकेत जाऊन तुम्ही तुमचा आधार लिंक करून घ्या, नाहीतर पोस्ट पेमेंट बँकेचे अकाउंट उघडून घ्या, कारण ते पोस्ट पेमेंट बँकेचे अकाउंट ॲटोमॅटिक 24 तास ते 72 तासात ॲटोमॅटिक आधार लिंक होतात. त्यासाठी तुम्ही पोस्ट बँकेच्या खाते उघडू शकता.